करा ओ सुट्टी मेकर, करा की गाड्या उभ्या. सुटला छत्रपती संभाजीनगर केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानचा फायनलचा फेरा सुटला. एक कडनं बाहेर गेलाय, त्याच्यावरती लक्ष द्या. 9 जण पाहतायत आणि 9 जणात सुंदर अशी लढत चालू आहे. मधल्या रानाला डबल टाप टाकला आणि निर्विवाद असं वर्चस्व पटकावलं. 1-2 का 4, 4-2 का 1. My name is Lakhan.